नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवारांना बसतोय सर्वात मोठा धक्का. 15 ते 20 नेते शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहेत. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, नुकतंच लोकसभा निवडणूक पार पडली. त्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेत्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत हे नेते प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवड अजित पवार गटाचे माजी नगरसेवक शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील 15 ते 20 नगरसेवक थोड्याच वेळात शरद पवारांच्या गटात पक्षप्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत थोड्याच वेळात हा पक्षप्रवेश होणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे 15 ते 20 माजी नगरसेवक राष्ट्रवादीत प्रवेश करतील. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहेत. अनेक नेत्यांना शरद पवारांसाहेबांच्या काम करायचं आहेत. अजित पवार गटातील माजी नगरसेवक जयंत पाटलाच्या नेतृत्वात प्रवेश करणार आहेत, असं रोहित पवार म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या प्रवेशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.